असा नवरा भेटायला नशीब लागतं बघा. धुणं सारवान आलंय मस्त. एकटीला करायला काय लय नाही, पण मोठी मोठी कांबूर्ण उचलत नाही ती. हातरा कांबराची कांबूर्ण धरायला, आपटायला, पिळायला ताकदवान माणूस लागतंय. अरे जाऊ खमकी हाय वा मस्त, पण काय करायचं, तिनं काय केलं या काम धंदा आलं का फिंद्या घालायचं ठरवलंय. त्यामुळं
आज आलो बघा सकाळ सकाळच.
तळ्याला आलोय बघा बिना आंघोळीचं ती बी.
आंघोळ नाही काय नाही. आई माझी असती तर आज कालावा चालला असता नुसता. अरे उठ की तात्या, तात्या उठ, अरे तात्या उठ, अरे चिचणीची यात्रा आली आहे, अरे पौर्णिमा आली आहे, पौर्णिमा आली आहे, अशी आई करत बसायची. काय करणार?
म्हणत होतो यांनी बरं का, राहू दे आता काढूया एकच खोली तेवढी सारवायचं राहू दे म्हणत होते. उभं काढ्या दोन खोल्या सारवायच्या ते, पण तसं नाही. आत्या आपल्या कसं निर्मळवाणी सगळं देवाचं करतो तसं आपण पण करायचं म्हणलं करूया. पहाटपासनं झोप नाही बघा, पहाटपासनं उठून चाललं या जायचं आणि धुयाचं, उजडायची वाट बघत होतो. अजून दिस उगवला नाही हो का इकडं. आत्ताशी थोडासा लाल झालाय, दिसला का? वर गार पाण्यात आलो बघा तळ्याला आम्ही.
दमानी बरं का येत नाही बघा मित्रांनो, कसं पिशी जायच्या.
ह्याच्यावर इथंच धुयाचं बघा कळला आणि ह्याच्यावर वाळू घालायचं आता.
दारे कसरत आहे बघा. कसं आहे बघा हे.
वाळल्यावर येऊन न्यायचं मग पुण्यांदा.
दमानी ग.
हा जमानाच आहे,
नाही पडशील.
नाही पडत.
सावकाश एकदम. खेकड्याने बघ की माती काढली आहे
खेकडं असतात ना इथं तळ्याच्या कडेला.
हम्म.
आलोय बघा आता.
जाऊया का इथं सफाई बघ.
जरा आहे का? हा होय, तर छान आहे इथं, चांगलं आहे.
हा इथं सफाई चांगला आहे.
खाली बी दगड निघत नाही, माती बिती.
बस का इथं? बस का इथं?
इथं धुतोय बघा कापड.
नऊ टाकू का इथं?
टाका किती कटुडं खाली, त्याला काय लागतंय?
लय वज लागतंय.
अवघड लय यूज तर.
चाललं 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 चाललं, मान अवघडली.
हे वर टाका, वर जरा वर टाका इथं, म्हणजे कांबूर्ण घ्यायला तिथे जाईल पाण्यात सोडलं का कांबूर्ण पडते.
हा माझा व्यायाम राहिलाय आज.
जाऊ वर भराया जाऊन इकडे कराया.
भराळ सोडू का हे?
सोडा सोडा, निरमा करायचं की अजून. आलोय बघा सकाळ सकाळ इकडे सोडायला लागले तेव्हा. अजून खोल्या काढायचा, पसारा काढायचा आहे बाहेर जाऊन.
बायकोला प्रत्येक कामात साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि घर चांगलं
आणि असं नवरा नशिबानाला मिळते तर.
आणि घर चांगलं सांभाळणं ही कर्त्या माणसाची जबाबदारी आहे. जबाबदारी जर लक्षात आलं ना काय नाही.
जबाबदारी प्रत्येकाच्या अंगावर असते, पण ती कळाय पाहिजे.
लहानपणी वाटायचं माझ्याकडे 100 रुपये आल्यानंतर मी खिशात घालून फिरीन, मी इकडे खाईन, मी तिकडे जाईन, मी इकडे फिरीन, मी ही कपडे घेईल, ती कपडे घेईल, मी ही खायला आणेल, ती खायला आणेल.
मी ही खाईल, मी ती खाईल,
पर आता खिशात हजारो रुपये खिशात असतात, पर जबाबदारी पुढं ते शून्य वाटतात.
तेवढं ठेवून मोहरचं काम कसं होईल ही माणसाला असं ही लागते काळजी.
हे असं असतंय. जबाबदारीची ही व्याख्या आहे मित्रांनो. लहानपणीच ती हेवा वाटतं, मी कधी मोठा होईल, कधी माझ्या हातात परपंच येईल, असं मला सुद्धा लहानपणी वाटायचं. शाळेत असताना वाटायचं मी कधी मोठा होईल, कधी माझ्या हातात कारभार पण येईल. आता कारभार पण घरात हातात आहे, पण ती सगळं कारभार पण शून्य वाटतंय. काय नाही बघा मित्रांनो,
नसतं तर बरं झालं असतं, खाऊन गासभर तुकडा गप बसला असतं.
माणसावर जबाबदारी आली ना, माणूस तिथं सगळा घेऊन जातोय.
काय करायचं मित्रांनो, बघा आमच्याकडे बँकेत रगात आहे त्या बघा, वाकडा तशा समजल्या असतात तसल्या वाकडा आमच्यात नाही त्या, आहे का नाही?
मग काय बघा, आईची आठवण अजून सुद्धा आम्ही ठेवली, तुम्हाला उलगडून दावतो बघा मित्रांनो.
एक तेवढी आहे अनुची आमच्या वाकड,
पूर्ण फाटली ही आई माझ्या उशाला घेऊन, पण ही तुकडा आहे आज, एवढाच तुकडा आहे मित्रांनो, पण ही तुकडा मला अजूनही फेकून दे वाटत नाही.
तुकडं काढले त्याचं.
मस्त म्हणते ती सगळी, कशाला ठेवलं ही फाटकं एवढं एवढं, पर माझ्या मनाला वाटतं माझ्या आई रोज संध्याकाळी ह्याला उशाला घ्यायची.
दुसऱ्या बी लय फाटक्या रगा होत्या पहिले.
ह्या तुकड्यातच
आम्ही असा फाटकं टाकायचं नाही, उषा नाही मग उशाला घ्यायला काहीतरी उपयोग होतो.
मला कधी कधी वाटतं माझ्या आई ह्या तुकड्यात बसलेली असेल, असं मला कायम वाटतं.
एकदा माणूस गेलं का काय नसतंय.
म्हणून मी आईचं जी वस्तू आहे ते अजिबात शेवटच्या ही तुकड्यापर्यंत ह्याचा दोरा जरी राहिला ना तरी जपण्याचा प्रयत्न करणार आहे. लय आठवण येते. ही ब्लँकेट ही सगळी नवीन आता घेतली ती.
हे पहिलं आहे की हे आत्याचं ब्लँकेट होतं. आमची दीदी अजून ही ब्लँकेट सोडत नाही.
ही आईचं ब्लँकेट दिदी आमची कुणाला देत नाही बघा.
माझ्या आईचं आहे म्हणते.
आईचं आहे म्हणते बघा, हे फाटलंय इकडून, ही निघलंय बघा, ह्याचं हे निघत चाललंय, तरी आमची दिदी सोडत नाही बघा. लय आठवण येते.
सारं जागच्या जाग्याला राहिलं पण माणूस गेलं की आपलं लाख मोलाचा माणूस असते.
शेता
धुयाचं आणि हिथंच वाळू घालायचं, इवज घरी न्यायचं, घरी पण सारे रस तिकडं कुसळ झाले ती या.
आता यात पाणी घेऊन हे भिजू घालावं लागतंय. तुम्हाला सांगतो, आपटायचं बदा बदा बदा, कारण आपण देवाच्या का नावानं आपण वर्षातनं दोनदा आपण घर स्वच्छ करतो, 2-3दा.
घरातलं निघतंय ना, तीनदा तीनदा होतंय.
ह्या मावाच्या महिन्यात एकदा, ज्येष्ठाच्या महिन्यात एकदा आणि घट बसतात त्यावेळेस दसऱ्याला एकदा.
वर्षातून तीनदा आपण घराचं ही करतो, म्हणून तर घर ते आपलं स्वच्छ वाटतं.
स्वच्छ राहतं.
आणि तसं तर माणूस आवर्जून वेळ कोणाला द्यायला आहे, देवाच्या का निमित्तानं, देवाच्या का भीतीनं म्हणा, आपण ते सगळं निर्मळ करतो बघा.
कामातनं वेळ निघत नाही. शहरातली माणसं बसून असते ती करते ती, आपल्याही रोज हाय रानातलं जनावराचं ह्याच्या मागणं आपल्याला वेळ भेटत नाही, म्हणून हे देवाच्या निमित्तानं करतोय माणूस.
आणि आमच्या इकडे तळ्याचं पाणी असं आहे, तुमच्या इकडे आहे का बघा. फक्त आमच्याकडे तळ्याला पाणी आहे पण आमच्या विहिरीला पाणी नाही. अशी कंडिशन झाली आहे मित्रांनो, लय बेकार कंडिशन झाली आहे.
ही भरावा ह्याच्या खाली विहीर आहे बघा आमची, आणि ह्या साईडला इकडं तर ती पॅक बंद झाले आता, ती मध्ये काम झालं उन्हाळ्यात, 2 वर्ष झाली त्याला, तेव्हापासून पाणी गेल्या वर्षीपासून पाणी पुरण आहे आम्हाला.
तळ पॅक, पूर्ण पॅक केलं, त्यामुळे विहिरीला पाणी अजिबात येत नाही. पण एवढंच आहे की धुयाला बियाला मोकळा आहे बघा सगळं.
जनावर जित्राबाला हाय पाणी, पण नुसत्या पाण्यानं जनावर जित्राबाला काय होणार, खायला चारा नाही. तेव्हा ती दिसते का ते टेकाड पूर्णपणे माती उघडी झाली, त्याच्यावर कसलं सुद्धा चगळ नाही, गवताची काडी म्हणून नाही. हो का इकडं, हो का दगड, सारी दगड उघडी झाली ती, कुठं म्हणून ही नाही बघा.
ह्या तळ्यात मासा लय मोठा आहे बरं का मित्रांनो, पण तसं मांगूर मासा आहे, मांगूर काळा तसला लांबडा, त्याला कठार नाही, कठार मिशी असते त्या, लय मासा आहे तो.
लांबडा कुठे दिसेना तर,
पण सावधगिरीने करावं लागणार आहे, कारण दगडावर शेवाळ चाललंय, त्यामुळे घसरण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे धुणं धुताना आपण सुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे बघा.
घसरण्याची शक्यता आहे.
गार लागते बरा.
आता गार तर लागणार आहे, धुवा लागणार आहे कापड हे आता दाखवलं की आता मगाशी लय अंधक होता, आता जरा डार्क व्हायला लागला.
सूर्य सूर्य दाव आपल्या भावांना बहिणींना. आता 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 उगवलाय पूर्ण बघा मित्रांनो. सूर्य बघा आमच्या गावाकडचा
दिवस आहे, दिवस उगवला, दिवस म्हणते त्याला.
दिवस बघा, ही असा उगवती बघा. आणि तळ्याच्या
मावळदाना पण असाच होतो, पण मावळदाना लय मोठा असतो.
काठाला, तळ्याच्या काठानं बरोबर दिसतंय लोकेशन, कसं वाटतंय बघा, कमेंट करून सांगा बघा तुम्हाला मुंबईतल्या ही लोकांना ही गावाकडचं वातावरण कसं वाटतंय, आणि नक्की सांगा.
तळ्यात पण उजेड पडलाय त्याचा.
आणि कोण कोण चिंचणीला जाणार आहे ती पण नक्की सांगा.
चिंचणीला ह्या महिन्यात जातात बघा, पौर्णिमा झाली का आमच्याकडे बी, आमच्या गावातलं बोन असतं सगळं मिळून जाते ती. पण काय होतं माहिती का, गेल्या वर्षी ज्येष्ठात गेलतो आम्ही, त्यामुळं गर्दी आता मी बी गेलती, आणू गेलती, आणि एवढी घेऊन गर्दीत जाणं शक्य नाही, आणू ही बारकं लेकरू घेऊन, म्हणून आम्ही ज्येष्ठाच्या महिन्यात जाणार आहे बघा. सलग आता 4-5 वर्ष तर आम्हाला करावं लागणार आहे ते, आहे नाही
काय वर्षात नाही एकदा कधी बिन जाणार चालतं, तसं काय नाही, ज्येष्ठ आहे महिन्यापाशीच काय नसतं, या यात्रेत जरी गेलं तरी चालतं.
चालतंय चालतंय, पण आता बघू की कसं होतंय त्याच्यावर अवलंबून आहे.
तर मित्रांनो तुम्ही कोण कोण चिंचणी यात्रेला येणार आहे ही नक्की सांगा कमेंटमध्ये.
सांगा कमेंटमध्ये.
आणि सगळ्यांनी आपलं जी पूर्वजांचं पूर्वज कशी करत होती आई वडील आपली धुणं सर्वां तशा पद्धतीने करा. देव असो किंवा नसो पण जी आपली
देव हा मनात पाहिजे, असं ती आपण पण म्हणतो का नाही ह्या देवाला जाऊन नारळ फोडा, त्याला मनात देव असला ना देव हिथं पण पावतो, बरोबर आहे, पण केलं बी पाहिजे हो सगळं.
मनात पाहिजे. आपली पिढीन पिढी जशी चालत आली ती रीत चालवा. चला आता आम्ही करतो बघा पाणी. ए चल पाणी करूया आपण, आता निर्म्यात भिजू घालतो.
चला अजून स्वयंपाक करायचा आहे तिकडे, भाऊजी अजून उपाशी बसतेल.
आणि आपटतो बदा बदा. मग काय, 9 वाजेपर्यंत झालं पाहिजे सगळं. उठ, चल लवकर.
चला चला.